सालाबाद प्रमाणे शेख फरीदसाहेब यांचा ओरोस व भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान गुरुवार दिनांक 4/4/2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता या मैदानामध्ये होणाऱ्या कुस्त्या खालील प्रमाणे: पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी, पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध पैलवान विजय मांडवे, पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळतील. टेप सकाळी 11 ते 1 या वेळामध्ये 100 रुपये ते 3000 रुपये इनामाच्या कुस्त्या जोडल्या जातील. मैदानात एकही कुस्ती फिरवून लावली जाणार नाही. हे कुस्ती मैदान kusti mallavidya या युट्यूब चॅनलवरती जगभरात थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. स्थळ भाटनिमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गाराकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.